नमस्कार श्रोते हो, आज आपण बैलपोळ्याची कथा ऐकूया. कैलास पर्वतावर शंकर पार्वती सारीपाट खेळत होते. शेवटी पार्वतीने डाव जिंकला, पण शंकरदेव म्हणाले की डाव मी जिंकला. दोघात वाद सुरू झाला. त्याला साक्ष होती फक्त नंदी देवताची. जवळच उन्हात असलेल्या नंदीला पार्वतीने विचारले, काय रे, डाव कोणी जिंकला? त्यावेळी नंदीने शंकराची बाजू उचलून धरली. झाले मग. पार्वती एकदम रागावली. तिने नंदीला शाप दिला, मृत्युलोकी तुझ्या मानेवर जो बसेल तुला जन्मभर कष्ट होतील. शापवाणी ऐकून नंदीला आपली चूक उमगली. याने पार्वती मातेचे पाय धरले, उपशाप मागितला. तेव्हा पार्वतीला नंदीची दया आली. तिने उपशाप दिला, शेतकरी वर्षातून एकदा देव मानून तुझी पूजा करतील. या दिवशी तुझ्या मानेवर जू ठेवणार नाहीत. तेव्हापासून शेतकरी हा पोळा सण साजरा करतात अशी कथा आहे. शेतकरी अन्नधान्य पिकवतो, त्यावर मानव जगतो. म्हणून जगाचा पोशिंदा, अन्नदाता किंवा शेतकरी राजा म्हणतात. हे धान्य ज्याच्या जीवावर तो पिकवतो तो बैल म्हणजे त्याचे देव आहेत. बैलपोळा या सणाचे शेतकऱ्याच्या जीवनात फार महत्त्व आहे. वर्षभर आपल्या साथसंगतीने रात्रंदिवस मातीत काबाडकष्ट करणाऱ्या या मुक्या प्राण्याचे, बैलाचे सर्व सोपस्कार करायचे. सोहळा पुरवायचा सोहळा म्हणजेच बैलपोळा. ज्या पाठीवर अनेकदा चाबकाचे फटकारे दिले असतात त्यावर आज मायेने हात फिरवायचा असा हा सण. तसेच श्रावणवद अमावस्येला दर्भगृहिणी अमावस्याही म्हणतात. या दिवशी दर्भ उपटून आणायचे असते आणि हरितेने हेमाद्रीमध्ये म्हटले आहे, या दिवशी आणलेले दर्भ निसत्व होत नाहीत. म्हणून ज्या दिवशी उपयोगात आणावायचे असेल त्या दिवशी आणू शकतो. या दिवशी पिठोरी व्रत करतात. हे व्रत खानदेश व मध्य प्रदेशात पोळा या नावाने प्रसिद्ध आहे. स्त्रीला सौभाग्य देणारी तशीच पुत्रपती बनवणारी ही amavasya मातृदिन म्हणून ओळखली जाते. एका स्त्रीचा पुत्र हा मृत जन्मला होता, म्हणून वनात जाऊन तिने योगिनींनी प्रसन्न करून पुत्र जिवंत व्हावा अशी प्रार्थना केली. तिची प्रार्थना फळाला आली आणि योगिनीच्या आशीर्वादाने तिचा पुत्र हा जिवंत झाला, अशी भविष्य पुराणात एक कथा आहे. केवळ बालकाची नाही तर त्याच्या संस्काराची देखील जननी आहे. आपल्या संस्कृतीने मातेचा फारच मान गौरव केलेला आहे. मातृदेवो भव असे म्हणून तिला आद्य पूजनाचे स्थान दिलेले आहे. जिच्या हातात पाळण्याची दोरी ती जगाउद्धारी अशी म्हण मातृमहिमाचा गुणगान करते. रामकृष्ण हरी.